हा रुग्ण गंगाई हॉस्पिटलमध्ये आला तेव्हा स्वतः चालू शकत नव्हता. प्रत्येक पावलासाठी दुसऱ्याचा आधार घ्यावा लागत होता. नंतर सुरू झाले डॉक्टर पंढरी इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयुर्वेदिक पंचकर्म आणि न्युरोथेरपी उपचार. थोडा आधार, पण आत्मविश्वास वाढलेला. प्रत्येक पाऊल नवीन आशा देणारं. आणि आज कुठलाही आधार नाही, स्वतःच्या पायावर स्वतः चालणारा रुग्ण. अर्धांगवायू म्हणजे शेवट नाही, योग्य उपचारांनी नवं आयुष्य सुरू होऊ शकतं.
नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे. आज आमच्या हॉस्पिटलमधून ज्ञानेश्वर माऊली मावरा येथील आमचे पाहुणे यांना सुट्टी होत आहे आणि मागील 15 दिवसापासून ते आमच्याकडं पॅरालिसिसमुळे भरती होते. ॲक्च्युली त्यांना मेंदूमध्ये इम्प्लांट बसला होता आणि त्याच्यानंतर पूर्ण बॉडी पॅरालाइज झाली होती. अक्षरशः 4 लोकांनी त्यांना उचलून आणलं होतं. पण आज जाताना ते स्वतः चालू आले. हातामध्ये थोडा अजून कमी आहेत, मुंग्या वगैरे आहेत, पण त्या <clears throat> बाकी गोष्टी खूप लवकर इम्प्रुव्हमेंट त्यांना त्या ठिकाणी मिळाली. माऊली, बोलताना सुद्धा त्यांना येत होतं. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर स्वामी साळुक, राहणार मावरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
मग तुम्ही आले तेव्हा कसे होते इथं? कसं आणलं होतं तुम्हाला?
आता आम्हाला 4 जणांनी उचलून आणलं होतं.
बरं, आणि आता कसं वाटलं? आता दररोज आज किती चालले तुम्ही?
आता मी स्वतः चालायला लागलो.
स्वतः चालले, एक राऊंड मारून आले हॉस्पिटलला. बरं बरं बरं. आज पॅरालिसिस पेशंट त्यांना काय सांगचाल तुम्ही? असे पॅरालिसिस ज्याला होईल त्यांना काय सांगचाल? Gangai Hospital.
त्याला Doctor Ingale साहेबाची ट्रीटमेंट आणि त्याला स्टॉप सर्वांनी भरपूर मेहनत घेतली.
बरोबर आहे. काय काय थेरपी दिली तुम्हाला?
त्याकरता
आपण मालिश केली, कपिंग केली, आणखी पंचकर्म दिलं,
ट्रीटमेंट, न्युरोथेरपी थेरपी.
Okay okay. तर असे पण रुग्ण असतील जे पॅरालिसिसने त्रस्त असतील आणि त्यांना इम्प्रुव्हमेंट मिळत नसेल तर आयुर्वेदिक पंचकर्म, आपण म्हणतो उशीर आराम पडतो, पण नाही, आमच्याकडे तिसऱ्या दिवशी तुम्ही चालायला लागले होते परत आणि अजिबात जीव नव्हता.
कितीच्या Gangai Hospital. हां,
तिसऱ्या दिवशी चांगला पायात जीव आला आणि चौथ्या पाचव्या दिवशी ते चालायला सुद्धा व्यवस्थित लागले होते. तरी असे कोणी रुग्ण असतील जे पॅरालिसिस त्रस्त असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा आणि आयुर्वेदाचा प्रचार प्रसार कार्यामध्ये सहभागी व्हा.
अशाच परिणामकारक
धन्यवाद. जय आयुर्वेद.
कितीच्या गंगाई हॉस्पिटल, चिखली, तालुका जिल्हा बुलढाणा.
उपचारांसाठी आजच गंगाई हॉस्पिटलला भेट द्या.